नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
सांगली जिल्ह्यात उद्यापासून दोन दिवस येलो अलर्ट, सर्वच भागात तुरळक पावसाची शक्यता. दोन दिवस जिल्ह्यात पावसाने उघडीप दिली आहे, पण पावसाची लक्षणे पाहताच हवामान खात्याने दिनांक एकवीस बावीस मे पर्यंत सांगली जिल्ह्यात येलो अलर्ट जाहीर केला आहे. या पावसाकडे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. पाऊस कमी आणि वादळी वारे जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. पुढच्या दोन दिवसांत केव्हाही पाऊस पडण्याची शक्यता आहे. शनिवार आणि रविवार या दोन दिवसात दिवसभर दमट वातावरण पाहायला मिळेल. यातून उष्णताही प्रचंड वाढली आहे. मात्र पुढील दोन दिवसात विजांच्या कडकडाटासह जिल्ह्यात तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. दिनांक एकवीस आणि बावीस वादळी पाऊस असला तर दिनांक तेवीस मे रोजी आकाश स्वच्छ असणार आहे. या दरम्यान जिल्ह्याच्या सर्व भागात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. या दरम्यान नागरिकांनी घराच्या बाहेर पडणे टाळावे अशी सूचना देखील हवामान खात्याने केली आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.